तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन देवनार डम्पिंग ग्राउंडला त्या ठिकाणी असलेला कचरा साफ करण्यासाठी येत्या तीन वर्षात तो कचरा काढण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतून दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आणि धारावी प्रकल्पाच्या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करण्यासाठी या पद्धतीचा निर्णय करण्यात आला. आता हा निर्णय धारावीच्या जनतेसाठी नव्हता. हा निर्णय जे ए गँग जे दिल्लीमध्ये बसलेले यांचे आका आहेत मोदीजी आणि अमित शहाजी, त्यांच्या आदेशाने हा निर्णय झाला होता ए गँगला हा सगळं काम देण्यासाठी. ए गँगनी पूर्ण काम त्या ठिकाणी कचरा साफ करण्याचं काम सुद्धा ए गँग घेणार. ए गँग कोण आहे? जसं महाराष्ट्रामध्ये डी गँग होती एक पहिले, तसं आता ए गँग तयार झालेली आहे. महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या सगळ्या जमिनी त्या ए गँगला देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचे पैसे देवनार डम्पिंग ग्राउंडचं ते दोन हजार नऊ म्हणजे एकोणीसशे नऊ मध्ये ते ग्राउंड तयार झाले, म्हणजे डम्पिंग ग्राउंड तयार झालं होतं. त्याच्यावरचा असलेला कचरा हा महानगरपालिकेनं साफ करायचा. महानगरपालिकेच्या माध्यमातून माध्यमातून जे, जे काही पैसे जनतेचे, या मुंबईकरांचे पैसे त्याच्यामध्ये जातात, राज्याच्या जनतेचे पैसे जातात, ते पैसे सगळे खर्च करायचे आणि ए गँगला ही सगळी जमीन त्या ठिकाणी द्यायची. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याच्यामध्ये त्यांच्या दोन कंपन्या टाकल्या होत्या की त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला पाहिजे. पण योगायोगाने सरकार गेल बदललं, फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि सरकारमध्ये पण गँगवार सुरू झाला. मी आज विधानसभेमध्ये औचित्याच्या माध्यमातून तो प्रश्न मुख्यमंत्री सभागृहात असताना मांडला आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनाच मी प्रश्न विचारला की आपण याचं उत्तर द्यावं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जो गँगवार मलाई खाण्यासाठी, कचरा खाण्यासाठी लागलेला आहे, ते वास्तविकता काय आहे ते आपण स्पष्ट करावं. एकीकडे या पद्धतीनं एक गँगसाठी पैसे खर्च करायला आणि त्याची लूट करायचं यांचा जो पैसा आहे, पण एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला यांच्याजवळ पैसे नाहीत, अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाचं नुकसान भरपाई देण्यासाठी यांच्याजवळ पैसे नाहीत, पण मेगा इंजिनिअरिंग असेल, ए गँग असेल आणि यांचं ज्याच्यात हिस्से आहेत या सरकारच्या लोकांचे, सरकारमध्ये बसलेल्या लोकांचे, ते हिस्स्यातले पैसे घेण्यासाठी यांच्याजवळ पैसे आहे.
अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली. मुख्यमंत्री उत्तर देऊ शकले नाहीत आणि ते सभागृहातून चालले गेले. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गँगवार चालू आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. राज्याची तिजोरी मोदीजी आणि अमित शहा सांगतील त्यांच्या मित्राला लुटून देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे, पण सरकार उत्तर द्यायला तयार नाही. ही परिस्थिती आज आम्ही पाहिलेली आहे.
नाना, याच अधिवेशनामध्ये आत्ताच सभागृहामध्ये माहिती मिळाली की कुपोषणाची संख्या बालकांची सर्वाधिक मुंबईमधली आहे आणि ती आकडेवारी देखील जाहीर केलेली आहे सरकारने.
मुंबई उपनगरामध्ये जे ज्याला शांघाई आंतरराष्ट्रीय सिटी जे स्वप्न बघतायत.
हा.
खऱ्या अर्थानं हातावर कमवणारी खाणारी जी लोक आहेत त्यांच्या पोटाला सुद्धा पोट भरायचा आधार नाही, अशी परिस्थिती आज मुंबई मुंबई उपमहानगरपालिका उपमहानगरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे पहिले आदिवासी पाड्यावर आपल्याला ती स्थिती पाहायला मिळत होती, आता ती पूर्ण परिस्थिती मुंबई आणि मुंबई उपमहानगरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. जे सरकारने आकडे जाहीर केले, म्हणजे एकीकडे सांगाय करायला आपण निघालेलो आहोत, एकीकडे आम्ही जागतिक लेवलवर आम्ही उंच भरारी करायचं स्वप्न सरकार आम्हाला दाखवते आहे, पण सरकारच्या लूटमारीमुळे आणि मुठभर लोकांचे बोके भरण्यामध्ये सरकारचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये दिसतो आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आज मुंबई, मुंबई उपमहानगर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुपोषणाची लोक, लहान मुलं आणि गरोदर महिला हे आपल्याला पाहायला मिळतात आहे.
नाना भाऊ, राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न असताना
नाना, सुधीर मुनगंटीवार सभागृहामध्ये सत्ताधारी पक्षावरती टीका करताना पाहायला मिळत आहेत. सातत्याने ते सत्ताधारी पक्षावर टीका करतात, सत्ताधारी पक्षावर.
आपण पाहिलं असेल की आमदार असतील सत्ता पक्षाचे किंवा मंत्री असतील, यांच्या आपसातच आता ताळमेळ नाही. सरकार किती चुकते आहे आपल्याला लक्षात असेल. कालच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्याला सांगावं लागलं मंत्र्यांना की तुम्ही वाचाळ वक्तव्य करू नका, सरकार अडचणीत येते आहे. याचा अर्थच या राज्यामध्ये आता वरच्या सभागृहामध्ये त्यांच्या सत्ता पक्षाच्याच आमदारांनी मंत्री सभागृहात नाही या पद्धतीचं सरकारला काल धऱ्यावर पकडलं. म्हणजे या सरकारची अवस्था काय असेल हे त्यांच्याच सत्ता पक्षाच्या आमदाराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सुधीर मुनगंटीवार तर आहेच, पण अनेक आमदार आहे की त्यांचं वेगळे खलबत्ते सुरू झालेले आहे, मंत्रिमंडळात खलबत्ते सुरू आहेत. इथं जनतेचं घेणं देणं नाही, इथं फक्त मला मलाई कशी घेता येईल, जास्त कसं आपल्याकडे मलिंदा ओढता येईल याच्यावर या सरकारमध्ये बसलेल्या लोकांचं काम चालू आहे.
नाना, आताच काही वेळापूर्वी लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षणासाठी गिरगाव चौपाटीमध्ये जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला.
नाना भाऊ, राज्यात
त्यांचा रोष अजित पवार यांच्याकडे होता की ओबीसीसाठी काही केलं नाही या समाजासाठी.
बघा, महाराष्ट्रातलं जे सरकार आहे हे सरकार कोणाचंच नाही. लक्ष्मण हाके तर ओबीसी परत सांगतात, ओबीसीवर तर अन्याय सातत्याने चाललंच आहे. ओबीसीच्या मुलामुलींची स्कॉलरशिप सुद्धा दिली नाही, त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं हे लोक काम करतात आहे. नोकऱ्यामधलं आरक्षण त्यांचं संपवून टाकलेलं आहे. जनगणना करायला सरकार तयार नाही. पण त्याचप्रमाणेच आदिवासी असेल, शेड्यूल कास्ट असेल, भटके विमुक्त जाती असतील, मराठा असतील, या सगळ्यांवरच अन्यायाची कुऱ्हाड या महाराष्ट्रातल्या भाजप महायुतीच्या सरकारने आणलेली आहे. त्यामुळे सगळ्या स्तरातल्या लोकांमध्ये या सरकारबद्दलचा राग आपल्याला पाहायला मिळते.
राज्यात महिला सुरक्षेचे प्रश्न असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ अल्पवयीन सुधारगृहातून मुलींनी पलायन केलेलं आहे आणि त्यांनी गंभीर आरोप केले की आमच्या रूममध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्य घाला येतात. या संदर्भात आदित्य तटकरे यांनी चौकशीचे आदेश दिलेत, पण विरोधक म्हणून त्या प्रशासनावरती कारवाई व्हावी अशी आपण मागणी करणार आहात का?
खरं तर या सरकारवरच कारवाई व्हायला पाहिजे. हे सरकार निकामी आहे, हे सरकार या महाराष्ट्राच्या हिताचं नाही. त्याच्यामुळे एका सुधारगृहामधल्या व्यवस्थेवर कारवाई करायला या सरकारकडून अपेक्षा आपण व्यक्त करत असाल ते चुकीची ठरेल. आता महाराष्ट्राच्या जनतेने या सरकारवरच कारवाई करायची भूमिका घेतलेली आहे. आपण आपण पाहिलं असेल की लातूर जिल्ह्यामध्ये काल एका शेतकऱ्याला बैल घ्यायला पण पैसे नव्हते, म्हणून तो स्वतःला झोपून घेतलं आणि झोपून घेतल्यानंतर त्याच्याच घरच्या महिलेनी त्याला तिथं हाकताना आपण पाहिलं. या भाजपनी सांगितलं, या सरकारच्या लोकांनी सांगितलं की काँग्रेसवाल्यांनी हे मुद्दामून केलं, रील तयार करण्यासाठी केलं. मग आजच आपण पेपर आणि टीव्हीमध्ये पाहिलं असेल की यांचे सहकार मंत्री जे तिथले आहेत, ज्या मतदारसंघातले आहेत, त्यांनी त्या शेतकऱ्याचं कर्ज आपल्या पैशांनी भरून काढलेलं आहे. इथले जे कृषी मंत्री आहेत त्यांनी अजून आर्थिक मदत केलेली आहे. म्हणजे आम्ही रील केली होती, म्हणजे आम्ही नकली दाखवलेलं होतं, हे याचं बनायचं होतं. मग आता यांनी मदत केली असं हे सांगतात. मग महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं आता शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याला झुपून घेतलं पाहिजे. म्हणजे आम्ही सांगितलं तर ते रील आहे आणि एक शेतकऱ्याला हे मदत करायला गेले त्याला आम्ही त्यांना अभिनंदनच करणार, आम्ही त्याला विरोध नाही करणार. पण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं जे शेतकरी अडचणीत आलेला आहे त्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या जागी विरोधकांनी जी गोष्ट मांडली ती रील करण्यासाठी केली, अशा पद्धतीची टिंगल हे लोक करतात. हे नालायक आणि बेश्रम असं सरकार महाराष्ट्राच्या जनतेने कधीही पाहिलेलं नाही. आणि त्याच्यामुळे या सरकारलाच आता जनतेने कारवाई करावी हीच भूमिका आता महाराष्ट्राच्या जनतेने घ्यावी.
सर सर ठाकरे सर ठाकरे गट आणि मनसे गट येणाऱ्या काळात एकत्र आला तर काँग्रेसची भूमिका काय असणार आहे सर?
नानाभाऊ
वेळ सांगेल, त्याच्यावर आज चर्चा करण्याची गोष्ट नाही. ते दोघं भाऊ एकत्रित येतात, त्याला आमच्या शुभेच्छा.
नाना, दिल्लीमध्ये जी बैठक
नानाभाऊ गँगवार सुरू झाले असं आपण म्हटलं, याचा फायदा कोणाला होणार आहे? सत्ता पक्षामध्ये गँगवार सुरू झालेला आहे, याचा फायदा कोणाला होणार आहे? आणि दुसरीकडे ए गँग कोण याचा आपण जाहीरपणे नाव.
मला यांच्या गँगवारमध्ये जे राज्याच्या जनतेचं नुकसान होत आहे त्याची काळजी काँग्रेस पक्षाला आहे, त्याची काळजी नाना पटोलेला आहे. सरकार हे जनतेसाठी असावं, सरकार हे व्यक्तिगत लाभासाठी नसावं. हे व्यक्तिगत लाभाचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे फायदा कोणापेक्षा महाराष्ट्राची जनता ज्या पद्धतीनं वाऱ्यावर चालली, महागाईमध्ये आगीत झोकली चालली आहे, बेरोजगारांच्या थवेचे थवे आता शहराकडे धावायला निघाले पण तिथेही त्याच्या हातात काही लागत नाही, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, गरीब उद्ध्वस्त झालेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये या गँगवारमुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होत आहे त्याची चिंता आम्हाला आहे. फायदा कोणाला होतो त्याच्यावरची काळजी आम्हाला करायचं कारण नाही.
नाना, दिल्लीत काँग्रेस नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये आत्ताचे जे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ आणि मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या विरोधामध्ये नाराजीचा सूर दिसून आला. येत्या काही काळामध्ये निवडणुकीच्या आधी काही फेरबदल झाले पाहायला मिळतील?
हे आपल्याला कोणी सांगितलं नाराजी तिकडे झाली, कोणी असं बोललं असं तुम्हाला कोणी सांग? मी त्या मीटिंगमध्ये होतो, असं कुठलंही वक्तव्य तिथं झालेलं नाही. त्यामुळे मला वाटतं की त्याच्यावर मी काही चर्चा करावी असं मला वाटत नाही.
नाना भाऊ, एकीकडे महागाई कमी झाल्याचं बोलल्या जातं, पण दुसरीकडे जी एक परिस्थिती आहे महागाईची, सिलेंडरचे मुद्दे जे आहे ते जशान तसेच आहे, पण ते महागाई अजूनही सिलेंडरवरती कुठे कमी असं चर्चेमध्ये आहे.
कोणी म्हटलं महागाई कमी झाली? कोणी म्हटलं महागाई कमी झाली? सरकारला वाटत असेल महागाई कमी झाली, जनतेला विचारा ना महागाई कमी झाली की नाही झाली. आता खताचे भाव, मी तुम्हाला, मी शेतकरी आहे, खताचे भाव यांनी दोनशे रुपये पर पोतळीवर वाढवलेत. इन्सेक्टिसाइड असेल, डिझेल असेल, सगळ्या गोष्टीच्या किमती वाढवल्यात. गॅस सिलेंडर असेल, प्रत्येक गोष्टीला, पोरांच्या शिक्षणाच्या याच्यामध्ये महागाई वाढवली. कमी कुठं झालं? सरकारला वाटत असेल, कारण की सरकारच्या मध्ये बसलेल्या लोकांजवळ मुबलक पैसा आहे, जनतेचा पैसा लुटलेला आहे, त्यामुळे सरकारला वाटतं की महागाई नाहीच आहे. ते हे जे हिरवे चष्मे घालून बसलेले सरकारमध्ये लोक आहेत त्यांना वाटत असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला सगळा सुकाळच पाहायला मिळतो आहे. दुष्काळाच्या आगी त्यामध्ये महाराष्ट्राची जनता भासते आहे, हे सरकारला दिसत नसेल तर हे दुर्दैव आहे. Thank you.
दादा, भाऊ भाऊ एक कोल्हापूरचा प्रश्न आहे. भाऊ, कोल्हापूरचा एक प्रश्न आहे. कोल्हापूरमध्ये मृतदेह मृतदेह जो आहे तो तासभर पावसामध्ये ठेवलेला होता कर्मचाऱ्यांनी.
त्याच्याकडे लक्ष दिलं मृतदेह तिथे जागाच नव्हती ठेवण्यासाठी.
कशासाठी?
रुग्णालयातला जो मृतदेह आहे आतमध्ये ठेवण्यासाठी जागा नव्हती, तो तो भर पावसात ठेवला. आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री दोन्ही दोन्ही कोल्हापूरचे.
महाराष्ट्रातलं आरोग्य व्यवस्था, या आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. शाहू महाराजांच्या कर्मभूमीमध्ये, शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधली ही अवस्था असेल, ज्यांनी सामाजिक न्यायाची भूमिका मांडलेली होती, नुसती फक्त महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचाच विचार घेऊन संविधानामध्ये सामाजिक विचाराची भूमिका मांडली आणि देशामध्ये हा मेसेज गेला. आणि त्याच शाहू महाराजांच्या जन्म आणि कर्मभूमीवर मृतकांचं मेल्यानंतरही त्याला सुखी नस सुख नसेल तर हे दुर्भाग्य आहे. आणि महाराष्ट्रामध्ये म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रातलं आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. संपूर्ण आरोग्य व्यवस्थाच ही I C U मध्ये गेलेली आहे. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून ती घटना आपल्याला पाहायला मिळाली.